Vasai विरारमधील 41 बेकायदेशीर इमारतींचं प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. यावेळी कारवाईच्या केंद्रस्थानी आहे मनी लॉन्ड्रिंग. शासकीय आणि खाजगी जागांवर इमारती उभ्या राहिल्या, फ्लॅट विकले गेले, पण प्रशासन झोपेत होतं का की जाणून बुजून डोळेझाक केली जात होती, हा सवाल आजही अनुत्तरित आहे. बहुजन विकास आघाडीचा माजी नगरसेवक सीताराम गुप्ता याने वसंत नगरी परिसरातील डम्पिंग ग्राउंड आणि STPसाठी राखीव असलेल्या जमिनी बळकावल्या. 2006 साली कब्जा केला आणि 10 ते 12 दरम्यान 41 ताली 4 मजली इमारती उभ्या केल्या. फ्लॅट विकले गेले. सामान्यांच्या घराचं स्वप्न गुप्ताने फसवणुकीच्या विळख्यात टाकलं. नंतर मूळ मालकांनी कोर्टाचा दरवाजा ठोठावला आणि कोर्टाने जबरदस्त दटावल्यावरच मनपाला जाग आली. इमारती पाडण्यात आल्या आणि 2500 लोक बेघर झाले. आता या प्रकरणात ईडीने कारवाईचा बडगा उगारलाय. गुप्तावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. वसई विरारमध्ये 13 ठिकाणी ईडीचं मोठं सर्च ऑपरेशनही सुरू आहे. या दरम्यान डोंबिवलीजवळील दावडी परिसरातही भूमाफियांचा प्रताप उघड झालाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वारसांना दिलेल्या जमिनीवर 8 मजली अनधिकृत इमारत उभी करण्यात आली. 2023 पासून तक्रार असूनही प्रशासन फक्त नोटीस देत राहिलं. अखेर रिपब्लिकन सेनेच्या पाठपुराव्यानंतर विकासावर MRTP अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून 20 मे रोजी KDMC कडून तोडक कारवाई होणार आहे. सत्तेच्या आडोशाखाली फोफावलेली ही बेकायदेशीर बांधकामांची साखळी, प्रशासनाची झोप की सौदेबाजी, उत्तर शोधणं आता अपरिहार्य झालंय. The police news bureau, Vasai.